नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि या ठिकाणी कृषी के व्ही के म्हणजे कृषी विज्ञान केंद्र तुळजापूरचे आमच्या पाहुणे म्हणजे आ, विट्याचे पाहुणे तर आज लग्नानिमित्त या ठिकाणी आल्याच्या नंतर ते म्हणले मुद्दा म्हणून तुमचा हरभरा बघायचं, तर हे के व्ही केला येतं आरबाड सर म्हणून येतं आणि हे आमचे विट्याची संपूर्ण म- पाहुणे मंडळी केवळ हरभरा पाहण्यासाठी आलेले आहेत. तर पाहू शकता आणि त्यांच्याकडूनच ऐकू शकता की कसं वाटलं हरभरा.
अ, नमस्कार. आपण आज अ, प्रसिद्ध हवामान तज्ज्ञ आपल्या महाराष्ट्रामध्ये सु सुप्रसिद्ध असलेले अ, डख साहेब यांच्या शेतावरती आहोत आणि त्यांचे त्यांनी जी काही शिफारस केली ती की एकरी पन्नास किलो पेरणी करा आणि त्या दृष्टीनं आम्ही ते एक व्हिजिट पाहिली तर त्यांचे जे काय त्यांनी पेरा केलेला आहे त्याच्यावरती पॅ प्लांट पॉप्युलेशन दाट आहे, परंतु त्याला मालसुद्धा त्याच प्रमाणामध्ये जास्त लागलेला आहे.
जवळ ये.
आपण जर या शेतावरती जर थोडीशी नजर फिरवली तर हे जे काही झाडं आहेत त्या झाडांना अं, वाढ तर आहेच, परंतु त्याला त्याच्यावरती अं, शेंगांचं प्रमाण किंवा त्या शेंगामध्ये दोन शेंगांचं प्रमाण किंवा दोन बियाण्याचं प्रमाण सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये इथे आढळून येत आहे. तर त्याच्यामध्ये आता हे आपल्याला निश्चित हार्वेस्ट केल्यानंतर लक्षात येईल की याचा एकरी उत्पादन किती आलंय, परंतु त्यांच्या म्हणण्यानुसार एकरी बावीस क्विंटलपर्यंत याचं उत्पादक उत्पादन जाऊ शकते. तर इथं आपण जर पाहिलं तर अं, निश्चितच ढीग जे काय अं, कापणी झालेलं आहे त्याचे ढीग सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये थोड्याच क्षेत्रावरती मोठमोठाले ढीग सुद्धा इथं आपल्याला अं, दिसत आहेत. तर अं, ही व्हरायटी हां ही त्यांनी जी काय आपल्या अं, प्रक्षेत्रावरती घेतलेली व्हरायटी ही इंदोरचं बियाणं आहे.
हा, इंदोरची व्हरायटी.
तर ते तर ते सुद्धा ती व्हरायटी सुद्धा आपल्या भागामध्ये निश्चितच चांगल्या प्रकारे काम काम करेल किंवा चांगल्या प्रकारे येईल.
येते हा.
तर अं, त्या अनुषंगाने आपण तिथं ह्या प्रक्षेत्रावरती पाहू शकतो की इथं.
एका जागेवर झाड आहे.
एका जागेवर काय.